दारात बैल बांधला तरी जोरात दिसतो आणि माणूस थांबला पाहिजे, विचारलं पाहिजे की कोणाचा बैल आहे हो.
हम्म. हम्म.
तेवढीच आशा फक्त, बाकी लय ह्याच्या गुंडा असं नाही. पण कुणी पण नाद केला तर चांगला आहे, त्यासाठी थोडं कष्ट घ्यायला लागतं. तुम्ही एक दोन वर्ष सेट होत नाही, पण ह्याच्यात नोकरीपेक्षा जास्त पैसा आहे का तर आहे.
मंडळी, जय जवान जय किसान. आपण नेहमीच खिल्लारसाठी वेगवेगळे व्हिडिओ घेऊन येत असतो. अं, आपण पाठीमागेही या दावणीची मुलाखत घेतलेली, परंतु आता एकदम जबरदस्त अशी या दावणीला वस्तू आलेल्या आहेत. प्रवीण फौजी अंगापूर, अं, सातारा जिल्ह्यातील एक जबरदस्त अं, खिल्लार क्षेत्रातील नाव आणि तुम्ही इकडे वस्तू सुद्धा बघू शकताय. एकदम जबरदस्त अशी वस्तू त्यांच्या आज दावणीला आलेली आहे. त्या वस्तूबद्दल जाणून घेणार आहोत. त्याच पद्धतीनं त्यांच्याकडे अजून वळू आहेत, त्या वळूबद्दल सुद्धा आपण माहिती जाणून घेणार आहोत. फौजी नमस्ते.
नमस्कार,
अं, प्रथम आपला परिचय द्या.
मी पैलवान प्रवीण विष्णू कनसे, मुक्काम पोस्ट अंगापूर, तालुका जिल्हा सातारा.
अं, आज खिल्लार क्षेत्रामध्ये आपण पाठीमागेही आपल्याकडून मुलाखत मी घेतलेली, लवंगी खाणीचा वळू होता किंवा आज ह्या हा नवीनच आपल्या दावणीला वळू बघायला गावताय. तर काय याच्याविषयी काय सांगताल, कुठून खरेदी केला किंवा काय बैलाची जात गोत काय, या संदर्भात काय सांगताल?
हा बैल आपल्याला सलगरमधनं खरेदी केलेला आहे. हा बैल कपिलामध्ये पूर्ण कॅटेगरी मोडतो, पण ह्याचं नाक तोंड सगळं खिलारमध्ये म्हणजे असं शरीर खिलारला जसं टाईट असतं तसा हा संपूर्ण शरीरानं टाईट दृष्टीनं टाईट बैल आहे.
हा हम्म.
हा बैल मला मदत केली, त्यांची नाव आधी सांगतो.
म्हणजे आपण घेताना ज्याची पारख म्हणतो.
हा पारख जे माझं गुरुवारी आहे ते ते सुधीरभाऊ जाधव जे
हा हा हा
बिरू मामा, दत्ता मामा, जकू मामा हुलजंती,
हा
नागच स्वामी, पुन्हा प्रकाश साखळे पाटील, धीरज गोजेगावकर, पांडुरंग गुरु अंगापूर, या जितू काका हे आमचं गुरुवर्य आहेत, यांनी भरपूर मदत केली.
यांच्या पारखीतनं ही बैल घेतली.
ह्या यांच्या पारखीतनं ही बैल आम्हाला मिळालेला आहे.
आता बैल दाताला काय आहे सध्याला?
दाताला बैल आता दुसरा आहे, तुम्ही बघू शकता बैल दुसरा आहे आता,
हा मित्रांनो, व्हिडिओच्या माध्यमातून दात सुद्धा बघू शकताय, दाताला दुसरा आहे.
दुसरा बैल आहे आता.
हा
माप बीप जे लय दिवस हुडकत होतो ते माप पूर्ण माप फुल कॅटेगरी आणि गरम रक्ताचा वळू आहे महत्वाचा.
माझ्या मते आपल्या सातारा भागात पहिल्यांदाच असा वळू आलेला आहे, आपल्याला या भागात बघायला नाही गावलेला वळू.
नाही, तसं काय म्हणू शकत नाही. कसं असतंय, जरा प्रत्येक जणाची नजरेचा दृष्टिकोन वेगळा असतो.
हा.
पण मला लय गाईवाल्यांचा फोन आलं की फौजी एक काळा बैल घ्या, काळा बैल घ्या.
हम्म.
का तर ह्याचा मार्केटचा विषय काय आहे, शेतकऱ्याचा फायदा ह्यातनं काय आहे की जरी बैल ब्लॅक झेड असला तर जे उत्पादन होणार आहे, खोंड झाला तर शरीर क्षेत्रात किती पैसे होतील त्याचं तुमच्या तालमी आहे खेळ की तुमचे तुम्ही किती त्याला खेळावताय म्हणून. आणि जर कालवड झाली तर कालवड देखील एक लाख रुपयाच्या दराप्रमाणे आता म्हणजे कोण असं पन्नास तर विषय सोडून द्या, लाखाच्या वरनच ह्यांच्या किमती आता चालू आहे त्या काळा कपिला म्हणून.
चांगल्या कॅटेगरीमध्ये.
चांगला कॅटेगरी. कॅटेगरीचा कसा विषय असतो, तुम्ही एकान दोन म्हणजे एकान दुसऱ्या दुपट्यात तुम्हाला लगेच कॅटेगरी गावत नाही. ह्यो बैल भरल्यानंतर ह्याची ब्लड लाईन कशी पडते, ह्याची वंशावळ कशी पडते त्याच्यावर देखील डिपेंड आहे.
अं, आता अं, रत्नासाठी बाबा चालू केलाय किंवा आपण आपण कधी खरेदी केला किंवा काय?
हा बैल दोन दिवसापूर्वी अजय नावाच्या मित्रानं मला फोन केलेला आणि मग मी सगळ्या गुरुवाऱ्यांना बोलून चरण एका महिन्यापासून ह्याचा व्यवहार माझा चालू होता. बैल हा पळतो देखील दोन खांद आणि पळवायसाठी देखील मी वापरणारच, का तर मला छंद आधी पळवायचा पण आहे आणि माझं जे वळू आहे ती ती माझं वळू सगळं पळते ती पण, नाव पण आहे ती चांगली.
हम्म.
म्हणजे आता तो सिद्धापूर लाईनचा शंकर म्हणून वळू आहे, त्याला जवळजवळ सगळा सातारा ओळखतो, पूर्ण महाराष्ट्र ओळखायला लागलाय त्याला, चांगल्या बैलांच्या बरोबर पण पळालाय. पण आपला मो मोजक मापात आपला नाद असतो पळवायचा, पण हे आपलं वळू क्षेत्र चांगलं आहे आणि लय जणांची डिमांड होती, त्यामुळे आपण हा बैल खरेदी केलाय.
आता जात म्हटली तर असं कुठली एकदम परफेक्ट म्हणावी तिला?
परफेक्ट जात पूर्ण कपिला मध्ये मोडतोय का तर मोडतोय, पण <clears throat> खिल्लार मध्ये म्हणला तर खिल्लार मध्ये देखील त्याचं नाक, डोळं, कान, हे तोंडाची नळी बारीक आहे, वर चौकटीचा भाग बारीक आहे, मध्ये गच्च्यात अंतर आहे, शिंग दुसऱ्याप्रमाणे चांगला आहे, लांब लचक शिंग आहे, कान बारीक, कान कवाळी बारीक आहे, गळवंडीचा भाग बारीक आहे, हो छातीचा अंतर चांगला आहे, पुन्हा मागचा पल्ला चांगला आहे, मागचा चौक चांगला आहे, वशिंडाचा भाग वळू क्षेत्रात बारीक लागतो तर वशिंडाचा भाग देखील बारीक आहे, बावरा गोम तसलं काय नाही, शिपूट गोंडा चांगला आहे, बट्टा काय नाही,
हम्म. हम्म. बट्टा काहीच नाही म्हणजे. अजून माप अं, वाढणार फौजी ना?
माप मोठा बैल होईल हा, चांगला बैल होईल. म्हणजे आपण खास रेतनासाठीच बैल हा निवडलेला आहे आणि रेतनासाठीच आणलेला आहे.
आता सध्याला आपण आपल्याकडे आल्यापासून नाही ना अजून रेतन चालू केलं?
सध्या म्हणजे आता दोन दिवस झाले ती मी बैल आणला आणि बैल आणल्या आणल्या म्हणजे कसं आहे, आता आपण सगळं दोस्त मंडळींना सांगू शकत नाही की मी बैल आणलाय मी बैल आणलाय.
हा, बरोबर की.
त्यामुळं तुमच्या सहकार्यानं निसर्गाची नाळ या चॅनल मार्फत अं, तुमचं सहकार्य मला लाभल. ह्या पद्धतीनं मी आजपर्यंत ह्याच्या आधी पण तुमच्या चॅनलवरच व्हिडिओ पाठवले त्या आणि तुमच्या चॅनलद्वारेच मी हा सर्वांना सांगणार आहे की माझ्याकडे हा बैल आता नवीन दोन दिवसापूर्वी खरेदी केलाय म्हणून.
अं, त्याच पद्धतीने आता आपण पाठीमागे तर शंकर बघितलेला आहे. अं, बाकी या दोन्ही इकडे वळू आहेत, त्या संदर्भात बी थोडीशी आम्हाला माहिती द्या. आता सध्याला आपल्याकडे तीन वळू आहेत ना?
सध्याला तीन वळू आहे ते.
हा,
हा शंकर म्हणून बैल आहे, शंकर म्हणून वळू आहे. अत्यंत चांग चांगली वासरं, टॉप लेवलची वासरं या बैलाची पडलेली आहेत आणि बैलाला राग अतिशय आहे. दोन्ही खांदी दोन्ही खांदी बैल पळाला आहे. प्रत्येक मैदानात भरपूर जणांनी बघितलेला आहे पळाला देखील. आणि आपण गायासाठी म्हणजे आपलं पहिल्यांदा ध्येय गौरक्षक गायांसाठी बैल आपण पळाला ह्या, त्यामुळे गायांना फर्स्ट प्रायोरिटी देतो आणि नंतर मग जर गॅप पडला दोन चार दिवसाचा तर हा बैल गायांना देखील चालू आहे.
आता मग शर्यतीसाठी चांगली याची पैदाशी आता झालेले आहेत, चांगलेच पडलेत का सगळ्या?
ह्याची पहिली पायदास म्हणजे मी बैल घेतलेला अं, त्या त्याच्या तिसऱ्या दिवशी गाय भरलेली. तर ती गाय भरलेली जे गावातल्या एक आपल्यासारखा सर्वसामान्य माणूस आहे, त्यांच्या नाव माझ्या लक्षात नाही, तर त्यांचं वासरू आता अं, साडेतीन लाख रुपयाला मागते ती ह्या बैलाचं वासरू. त्याची खासियत काय आहे की वासरू असं कडक पडलेलं आहे, संपूर्ण कॅटेगरीचं वासरू. आणि दुसरी गोष्ट, मैदानात उतरल्यानंतर खाली जाताना देखील असा गोंडा टाकूनच वासरू जातं. वर आले येताना तर विषय म्हणजे एक आवड असते, प्रत्येकाचा छंद असतो बैल कसा पळायला पाहिजे. तर त्या पद्धतीत वासरण भरपूर वासरण भरपूर मागण्या आहेत त्या. आता तुम्हाला खरं सांगायचं म्हणलं तर शेज वासरू मलाच घ्यायचे पण मलाच देणार झालंय कोण, म्हणजे आता शेवट आपण काय मालक नाही कोणाचा, पण हे जे वासरू मला घ्यायचे पण मलाच भेटत नाही.
बरोबर आहे. त्याचबरोबर आता आतापर्यंत किती गाई झाल्या त्याच्या, काय ते सांगता येईल का?
नाही, गायींची संख्या राहू द्या, कसं असतंय जरा मार्केटवर फरक पडतो, त्यामुळे गायी भरपूर झाले त्या, म्हणजे अपेक्षापेक्षा जास्त गायी झाले त्या.
हा, बर.
हो.
त्याचबरोबर आता हा पण दिसतोय पण फुल करंट आहे. हा
हा बैल मडसनाचा काम्याची पैदास आहे. आत्ता बैलानं दात लावलाय. बैलाचा तुम्ही बारकावा बघा, सेम कॅटेगरी सेम हे गाया ह्याच्या पुढं दहा पंधरा गाया लावले ते आपण दात लावल्यापासून. बैल हा दोन महिन्यापूर्वी घेतलाय हा. आणि ह्याला देखील चांगल्या मित्रांच्या नजरेतून चांगल्या ह्याच्यातनं आपण हा बैल घेतलेला आहे.
सलगरी टाईप त्याचा हालचाल आहे सगळ्या.
सलगरी म्हणजे ते अंगाला हातावर लावून देत नाही, पण काकाळ पण आहे ना, लय काकाळ बैल आहे. म्हणजे असं ब- पळल पण माझ्या अपेक्षा
चालू नाही ना अजून केलाय का चालू नाही? रेतनासाठी चालू केलाय?
रत्नासाठी चालू केलेला आहे. पंधरा एक गाय भरलेली आहे ह्या बैलाकुंड आपण.
हा.
हो, सुधीरभाऊ जाधव झे आणि धीरजभाऊ गोजेगावकर यांच्या अं, ह्याच्यातून आपण हा बैल खरेदी केला आहे.
हम्म. हा.
अं, जकू मामा यांच्याकडून हा बैल घेतलाय आपण. दत्ता मामा, बिरू मामा, म्हणजे ते आमच्या गुरुवारी आहे ते, त्यांच्याशिवाय मी बैलच घेत नाही.
वळू क्षेत्रातला अनुभव आहे.
वळू क्षेत्रातला अनुभव त्यांना जास्त आपल्यापेक्षा आपल्यापेक्षा जास्त बैल खाल्ल्या भागात चांगली टॉपची वय बैल आहे ती. त्यामुळं आणि खाल्ल्या भागात जास्त टॉपची बैल आहे ती ना, आपल्याकडे अजून अनुभव याला माणसांना लय वेळ लागणार आहे. का तर बैल अं, भरायच्या आधी माणूस काय पण प्रश्न विचारतो आणि आपल्याकडे प्रॉब्लेम काय आहे, पैसे द्यायला पण माणूस अं, म्हणतो एवढं पैसे कशाला. मग त्यामुळे आपण काय लय पैशाला आटून बसत नाही, पण आपलं चांगले बैलांचा प्रयत्न करत राहणार. हितनं म्हणून देखील ह्या बैलांच्या पेक्षा ह्याच्या पुढचाच बैल आपण कॅटेगरी जाणार. म्हणजे
अं, आता रेतनासाठी काय दर ठेवलेला आहे, ह्याचा काय ठेवलेला आहे, प्रत्येकाचा आम्हाला थोडं सांग.
बैल ह्या बैलाचा आपण एक हजार रुपये घेतो.
हा.
शंकरचं काय आहे, शंकर पळतो पण सगळं म्हणजे हा पण बैल पळतो पण अजून ह्या चर्चेत आला नाही. शंकरचं आपण अं, दीड हजार रुपये प्रमाणे घेतो आपलं. आणि काय आपल्याकडे अजून काय माहित नाही माणसांना की गाय किती वाऱ्या भरली पाहिजे.
हम्म.
तर आतापर्यंत आपण दोन दोन वाऱ्या बैल सोडत होतो, पण आता जरा काय झालंय, आपण एक बारच बैल सोडायला सुरुवात केली आहे. जवळपास पंच्याहत्तर टक्के माणसांना कळालंय की बैल एक बार धावला तरी गाय लागती म्हणून. आणि तो लखन हा काळा ना काळा प्युअर प्युअर कपिला बैल आहे. ह्याची खरेदी पण आपली जास्त ताईट झाली या.
हम्म.
ह्याचा दोन हजार रुपये दर ठेवणार आहे म्हणजे हा हो हो दोन हजार रुपये प्रमाणे हा दर ठेवणार आहे.
दोन हा
आणि जरी कुणी घरपोचला सेवा मागितली तरी घरपोच सेवा ही त्याच्या तिथूनचं अंतर जो पिकअपवाला भाडं घेईल त्या भाड्यात आपण त्याची घरपोच सेवा, बैलाचा चार्ज आणि ते भाडं त्यानं दिलं तर घरपोच.
दोन हजार प्लस भाडं.
हा, म्हणजे जेव बैल तो बोलवल की बाबा मला हे बैल घेऊन या, बैल भरायचे, घरपोच सेवा देखील आपली चालू आहे. ह्याच्या अगोदर देखील बैल भरपूर घरपोच सेवा दिलेली आहे आपण.
अं, खऱ्या अर्थानं तुमच्या दावणीला आल्यानंतर समाधान वाटतं की जातीवंत नुसती बैलच नाही तर अं, वेगवेगळ्या प्रकारचं श्वान असतील किंवा अं, मोरा जातीच्या म्हशी असतील. अं, बरे तर फौजी रिटायर झाल्यानंतर न कुठे नोकरी करतात किंवा काय करतात, परंतु हा छंद कसा लागला तुम्हाला?
हा छंद आमचा पूर्वजांच्या बसणं घरात नाद होता. आपल्याला जमीन भरपूर आहे इथं अंगापूरमध्ये. पुन्हा सगळं जे वडिलांनी आमच्या चालवलेलं होतं जे आजोबाने चालवलं होतं तीच आपण चालवलंय. आपण काय म्हणजे त्यांच्यापेक्षा वेगळं काही केलं नाही. फक्त हा वळूचा नाद आपल्याला बैल फक्त दारात म्हणते त्यांना, दारात बैल बांधला तरी जोरात दिसतो आणि माणूस थांबला पाहिजे, विचारलं पाहिजे की कोणाचा बैल आहे हो.
हम्म. हम्म.
तेवढीच आशा फक्त, बाकी लय ह्याच्या गुंडा असं नाही. पण कुणी पण नाद केला तर चांगला आहे, त्यासाठी थोडं कष्ट घ्यायला लागतं. तुम्ही एक दोन वर्ष सेट होत नाही, पण ह्याच्यात नोकरीपेक्षा जास्त पैसा आहे का तर आहे. म्हणजे व्यवसाय आहे, व्यवसायात पैसा नोकरीपेक्षा जास्त आहे. आज गिरायक नाही लागेल पण दोन दिवस एवढं गिरायक लागेल की एका महिन्याची लेवलच करणार आणि समाधान आहे.
समाधान बी तेवढंच मोठं.
आपल्या टायमिंग नुसार आपण काम करू शकतो ह्या क्षेत्रात.
बरोबर. अं, बघा तुम्ही सांगितलं की दोन पैसे पण मिळतात आणि खिलार जम- अं, सांभाळतोय, खिलार गोवंश अं, जपतोय, याचं एक चांगलं समाधान सुद्धा लागतंय.
हो, समाधान भरपूर आहे. काय माणसं <clears throat> आजारी पडली तर ती हात फिरवायसाठी डॉक्टर सांगणार तुमचा आजार ही पद्धत केली तर तुमचा आजार बरा होईल. आपलं कष्टच त्याच्यातच जाते. दोन म्हणजे दिवसभर सकाळी दोन तास, संध्याकाळी दोन तास कंटिन्युटी असं आपण गोट्यावर नाही, पण सकाळी दोन तास संध्याकाळी दोन तास कंटिन्युटी गोट्यावर आहे का तर आहे का तर त्याशिवाय हे घडतच नाही. जर स्वतः मालकानं लक्ष दिलं तरच बैल घडू शकतो. तो कुठल्या पण क्षेत्रातला बैल असू द्या, तुमचा मुलगा असू द्या, तुम्ही लक्ष दिलं. पैलवान क्षेत्र पण तसंच आहे आणि बैलगाडा क्षेत्र देखील तसंच आहे. तुम्हाला कुठली पण काय घडवायचं असेल तर तुम्ही स्वतः वैयक्तिक लक्ष दिलं तर ती वस्तू किंवा मुलगा म्हणा माझा घडणार का तर घडणारच.
अं, नक्कीच फौजी चांगलं मार्गदर्शन मिळालं आणि खरोखर आपल्या माध्यमातून अं, चांगलं जातीवंत तीन वळू आपल्याला बघा मित्रांनो सातारा जिल्ह्यासाठी मिळालेले आहेत. अं, लखन, शंकर आणि ह्याचं नाव काय म्हटलं?
सुंदर आहे.
सुंदर. अं, असे जातीवंत तीन वळू आपल्याला या ठिकाणी बघायला मिळाले. फौजी काय झालंय आता अजून बी लोकांचा न्यूनगंड आहे की सिमेंट बाबा शंभर दीडशे रुपये, दोनशे रुपये, अडीचशे रुपयात सिमेंट भरलं जातंय. अं, दोन पैशाकडे शेतकरी बघतोय, परंतु नैसर्गिक रेतन किंवा वळूचं रेतन का केलं पाहिजे, काय सांगचाल?
नैसर्गिक रेतन करण्याचं आता आपल्या भारत देशात हे बिडिंगवर काम करणारा सगळ्यात पहिल्या नंबरचं राज्य म्हणलं तर हरियाणा आणि पंजाब आहे. ही बिडिंगवर काम करते ती. तुम्ही बघितलं असाल म्हैशीचं जातीवंत मुराचं रेड्यांचं यांचं तुम्ही बघितता की ती कशा पद्धतीने जपते ती, त्यांचा दर किती होतो, त्यांचा दर का होतो, त्यांचं दूध का बरं उत्पादन जास्त निघतं, त्याच्या मागची कारणं माणसानं शोधली पाहिजे. ती सिमेज भरून शिरणं सिमेज भरून शिरणं जी उत्पादन होणार आहे त्याची कोण गॅरंटी देऊ शकत नाही. पण जी जर तुम्ही नैसर्गिक उत्पादन घेतलं तर त्याच्यापासून दुधाचं उत्पादन, त्यानंतर जी जातीवंत जी वस्तू होणार आहे त्याचं उत्पादन चांगलंच निघतं या. आणि नैसर्गिक रेतनाचा फायदा काय आहे ते की तुम्ही जशी वस्तू भराल तसं त्या वस्तूचं म- पैसे किंवा मोल होते ते त्या वस्तूचं.
डोळ्यासमोर सगळ्या गोष्टी करतात.
आणि डोळ्यासमोर सगळ्या गोष्टी घडते त्यात तुम्हाला आजपर्यंत मी म्हणतो पन्नास टक्के माणसं अजून शिमेच भरते ती, पण त्या शिमेसवरच्या कांडीवर ते कुठल्या ह्याच शिमेस आहे किंवा कुठल्या ह्याच अं, भरलेलं आहे शिमेस, त्याचं नाव लिहिलेलं असतं, ते आजपर्यंत मला वाटतंय की पाच टक्के माणसांनीच बघितलं असेल की त्याच्यावर काय लिहिलंय, म्हणजे किती कुठल्या बुलचं आहे ती, त्याचं वंशावळ किती आहे, त्याचं दूध किती निघणार आपल्याला, किंवा त्याची कॅटेगरी कशी होणार.
हा वळू आणला आपल्या दावणीला, बरेच लोकांच्या म्हणजे नजरेतून अं, लो बघताना काय बघितलं त्यांना जास्त करून?
बघताना काय ह्याच जे म्हणजे स्ट्रक्चर आहे, हा बैल अं, वासरां म्हणजे जे पळाव बैल आहे ते त्यांचं स्ट्रक्चर आणि महत्वाचं म्हणजे भरपूर गैवाली म्हणायचे की काळा कपिला काळा कपिला पाहिजे, काळा कपिला पाहिजे. मग आपल्याला ती सुविधा उपलब्ध होईना झाली या, लांब पडतंय. आणि बैलाला पूर्ण कॅटेगरी पण आणि पूर्ण स्ट्रक्चर पळाव बैलाचं खाली खालचं फाउंडेशन पायांचं पुन्हा हो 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 दे.
हा.
आणि बैल स्ट्रक्चर आणि बैलाचा करंट, बैलाचा करंट पण भरपूर आहे बैलाला. आणि बैल <clears throat> सगळं बघून शरण, सगळ्या गुरुवार्यांचं मार्गदर्शन घेऊन शरण जवळजवळ एक महिना व्यवहार चालला. पुढचा माणूस मला म्हणत होता की बेंदूर झाल्याशिवाय पण देणार नाही, पण जरा आमच्या गुरुवार्यांना सांगून शरण म्हणलं बघा बैल नाही आपल्याला, फोन आला की पुन्हा पुढच्याला आपल्याला नाही म्हणा येत नाही लवकर की बाबा असा बैल पाहिजे तसा बैल पाहिजे. आणि पूर्ण रगात सलगर, सलगर म्हणजे सलगरचं काय सांगायची गरज नाही सगळ्यांना, कडकच आहे त्याचं. म्हणजे तो आता त्याचा कलर धावणार आणि त्याच्या मागं आपलं प्रयत्न पन्नास टक्के आणि त्याचा प्रयत्न पन्नास टक्के, असं लवकरात लवकर फेरा पुन्हा मैदानात देखील हा बैल दिसणार तुम्हाला.
मित्रांनो बघा, एक चांगली दावण बघायला मिळाली. चांगली दावण नव्ह तर अं, एक बैलगाडी क्षेत्रासाठी किंवा खिल्लार क्षेत्रासाठी चांगली पैदास तुम्हाला पुढच्या येणाऱ्या काळासाठी चांगली नस्ल घडण्यासाठी बघा, नैसर्गिक रेतन आणि कृत्रिम रेतन. कृत्रिम रेतन म्हटलं तर सिमेंट आलं आणि नैसर्गिक रेतन आलं तर वळू आलं. वळूची पैदास आपण डोळ्यानं समोर बघतोय आणि त्या पद्धतीनं वासरं पडतात, ती वासरं चांगल्या किमतीनं बी विकली जातात. तुमचे आता सांगितलं फौजीने याला दोन हजार, त्याला दीड हजार, त्याला एक हजार, परंतु हे दोन हजार दीड हजार जातील, पण त्याच्या मागे तुमची वासरं चांगली पडली. तुमचं साधं तुम्ही सिमेंटचं वासरू असलं तर वीस हजारला कोण घेणार आणि वळूचं वासरू म्हटलं तर ते पन्नास साठ लाखाच्या वरच विकलं जातंय.
नाही घेत.
किंवा चांगलं उमटलं तर ती मोठ्या किमतीला सुद्धा जाते मित्रांनो. त्यामुळं आपण अं, रेतन करताना शक्यतो मी ह्यांची फौ- फौजींची जास्त पब्लिसिटी करतोय किंवा अं, त्यांच्यासाठी बोलतोय असं नाही, पण खिल्लार क्षेत्रामध्ये आपली जी नस्ल बिघडत चालली, बघितलं तुम्ही गायांना कुठं आता पोळ्याच लोंबत्यात, अं, कुठं खोंड आहे ती वेगळ्याच म्हणजे जातीची व्हायला लागल्यात. मग हे काय होतंय, ब्रीडिंग क्रॉस ब्रीडिंग व्हायला लागलंय. त्या क्रॉस ब्रीडिंग मुळे आपलं खिल्लार जात अं, संपुष्टात येऊ लागलेली. तर अशी जातीवंत बैल भरल्यानंतर ना तुमच्या गायींना तुमच्या जातीवंत खोंड गायी वासरं तुमच्या दावणीला तयार होतील. अं, एवढंच या मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो. फौजींना खरोखर खिल्लार क्षेत्रामध्ये चांगलं काम आहे, एक व्यवसाय दोन पैसे बी कमावतात आणि खिल्लार क्षेत्रासाठी चांगलं काम करतात. याबद्दल मी निसर्गाची नाळ चॅनल तर्फे त्यांचं धन्यवाद देतो. फौजी, अं, आपला मोबाईल नंबर आपण स्क्रीनवर तर टाकूच, परंतु तुमच्या अं, तोंडातून एकदा नंबर सांगा, मोबाईल नंबर सांगा.
माझा नंबर आहे चौऱ्याहत्तर सतरा सतरा सदुसष्ट अडुसष्ट. आणि हा मोबाईल नंबर नाही लागला तर माझ्या भावाचा नंबर आहे. भाऊ पण हा माझा काम करतो, पण भाऊ जरा माझा भाऊ दुसरा एक सुट्टी होता. आम्ही चौघ जण भाऊ भाऊ आहे.
हा.
तर दुसरा भाऊ सुट्टी होती, त्याची ट्रेन आहे, त्यामुळे तो गेलाय. तर त्याचा नंबर सांगतो, त्र्याऐंशी झिरो आठ सत्त्याण्णव एकसष्ट बावीस, शुभम कनसे म्हणून नाव आहे बंधूंचं. जरी माझा नंबर नाही लागला तर त्या नंबरवर संपर्क केला तरी तो देखील माहिती देतो आणि तो देखील मला संपूर्ण सपोर्ट करतो ह्या गोष्टीला सगळ्या.
नक्कीच, धन्यवाद फौजी.
मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास. आनंद मनाला.